डोसा तर तुम्ही नेहमीच बनवत असाल, पण रोजच्या चपातीच्या तव्यामध्ये हॉटेलसारखा मस्त कुरकुरीत आणि शंभर टक्के परफेक्ट होणारा डोसा कधी बनवलाय का? डोसा परफेक्ट होण्यासाठी सर्व प्रकारच्या टिप्स व ट्रिक्स मी तुम्हाला सांगणार आहे. चपातीच्या तव्यात Paperdosa करण्यासाठी तवा कसा तयार करायचा याची एक सुपर ट्रिक सांगणार आहे, ज्यामुळे तुम्ही अगदी सहज डोसे बनवू शकाल. तिसऱ्या डोशानंतर डोशांच्या कडा आपोआपच उचलल्या जातील आणि मस्त असा Paperdosa तुम्हाला चपातीच्या तव्यामध्ये बनवता येईल. डोसा परफेक्ट होण्यासाठी पहिल्यांदा साहित्याचं प्रमाण योग्य पाहिजे, तर त्यासाठी मी तुम्हाला इथे वजनी प्रमाणामध्ये आणि एखाद्या वाटीच्या प्रमाणामध्ये सुद्धा भांड्याने मोजून घेता येईल असं साहित्याचं प्रमाण सांगणार आहे. इथे मी एक छोटासा ग्लास घेतलाय, तर या ग्लासने चार ग्लास तांदूळ घेतलाय. रेशनचे तांदूळ घेतले, ग्लास शेक लावून भरलेला आहे. उडीद डाळ घेतलेली आहे एक ग्लास भरून. Paperdosa बनवण्यासाठी मी इथं तुम्हाला डाळ आणि तांदळाचा अगदी योग्य प्रमाण सांगितलेलं आहे. चार वाट्या तांदूळ आणि एक वाटी डाळ. वजनी प्रमाणात म्हणाल तर तीनशे तीस ग्रॅम तांदूळ आणि पंच्याऐंशी ग्रॅम उडीद डाळ. एका मोठ्या भांड्यामध्ये आपण घेतलेले तांदूळ घालायचे आणि त्यासोबतच घालायची आहे उडदाची डाळ. आपण हे भिजवून घेणार आहोत. बऱ्याचदा आपण बघतो की डाळ आणि तांदूळ वेगवेगळे भिजवले जातात, पण तुम्ही नक्की अशा पद्धतीने करून बघा, काही सुद्धा प्रॉब्लेम होत नाही. चपातीच्या तव्यामध्ये शंभर टक्के परफेक्ट होणारा Paperdosa मी तुम्हाला बनवून दाखवणार आहे. तो शिकण्यासाठी तुम्हाला हा व्हिडिओ संपूर्णपणे पाहावा लागेल. डाळ आणि तांदूळ एकत्र केल्यानंतर याच्यामध्ये भरपूर पाणी घालायचं आणि कमीत कमी चार वेळा याला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. रेशनच्या तांदळामध्ये थोडीशी घाण असते, त्यामुळे या डाळ आणि तांदळाला आपण निथळ पाणी जोपर्यंत याच्यातून निघलेलं दिसत नाही तोपर्यंत धुवायचं आहे. कमीत कमी चार वेळा धुतलं की स्वच्छ धुतले जातात. डाळ आणि तांदूळ मी स्वच्छ धुवून घेतलेले आहे चार वेळा. आता याच्यामध्ये भरपूर पाणी घालायचं. पाणी बघा तुम्ही आता स्वच्छ दिसतंय आणि याला आपण भिजत ठेवणार आहोत. आता भांड्यावरती झाकण घालायचं आणि फक्त तीन तासांकरता आपण हे डाळ आणि तांदूळ भिजवून घेणार आहोत. खूप जास्त भिजवण्याची गरज नाहीये. तीन तासांपूर्वी डाळ आणि तांदूळ भिजत ठेवले होते. आता तीन तास झालेले आहेत. डाळ आणि तांदूळ आता बारीक करून घ्यायचेत. मिक्सरच्या भांड्यामध्ये आता डाळ आणि तांदळाचं मिश्रण घालायचं. खूप जास्त घालायचं नाही, नाहीतर ते व्यवस्थित बारीक होणार नाही. आणि याच्यामध्ये आपण जे तांदूळ आणि डाळ भिजवलेलं पाणी आहे ना, तेच थोडंसं घालायचं आहे. पाणी सुद्धा खूप जास्त घालायचं नाही आणि एकदम फाईन पेस्ट करून घ्यायची याची. डाळ आणि तांदूळ मी इथं वाटून घेतलेत आणि आता चमच्यामध्ये घेऊन तुम्हाला दाखवते. तर बघू शकता एकदम मस्त अशी फाईन पेस्ट मी याची बनवलेली आहे. तर पहिली आपली टीप आहे की डाळ तांदूळ बारीक करताना ते खूप जास्त चांगलं बारीक करायचं आहे, त्याच्यामध्ये डाळ तांदळाचे कण राहिले नाहीत पाहिजे. अशा प्रकारे एकदम स्मूथ बॅटर बनवायचं. बारीक करून घेतलेलं डाळ आणि तांदळाचं मिश्रण आता एका मोठ्या पातेल्यामध्ये काढायचंय. तयार मिश्रण एका पातेल्यामध्ये घातल्यानंतर आता एकाच दिशेने अशा प्रकारे मी दाखवते ना त्याप्रमाणे पाच मिनिट याला फेटून घ्यायचं आहे. अशा प्रकारे कंटिन्यू फेटून घेणं गरजेचं आहे. पाच मिनिट फेटून घेतल्यानंतर याच्यावरती झाकण घालायचं आणि कमीत कमी याला आठ ते दहा तास अशा प्रकारे आपण फर्मेंट होण्यासाठी ठेवणार आहोत. सध्या याच्यामध्ये काहीच घालायचं नाहीये आणि झाकण घालताना सुद्धा अशा प्रकारे झाकण याच्यावरती ताट वगैरे ठेवायचं आहे. डब्यात हे मिश्रण ठेवून घट्ट झाकण लावायचं नाही. लक्षात ठेवा, तसं ते पीठ फर्मेंट होणार नाही. रात्री आपण हे पीठ फर्मेंट करण्यासाठी ठेवलं होतं आणि आकाराने ते अगदी मस्त दुप्पट फुगलेलं आहे. पीठ छान फर्मेंट झालेलं आहे. पळीने अशा प्रकारे ढवळून पाहिल्यावर तुमच्या लक्षात येतच असेल, अगदी मस्त जाळीदार पीठ आपण इथं बनवलेलं आहे.
पीठ आपण आंबलंय का ते बघितलं, पण त्यापूर्वीच मी काय केलं होतं तर मंद आचेवरती तवा गरम करत ठेवला होता. लक्षात ठेवा, आपली टीप नंबर दोन म्हणजे आपण चपातीच्या तव्यामध्ये डोसा बनवण्यासाठी पहिल्यांदा आपल्याला पाच मिनिट अगोदर तवा मंद आचेवरती गरम करून घ्यायचा आहे. गॅस वाढवून तवा गरम करून घ्यायचा नाही. तसं केलं तर डोसा अजिबात सुद्धा चांगला होणार नाही. आता या पिठामध्ये चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे आणि मीठ घातल्यानंतर याला आपण थोडंसं मिक्स करून घेणार आहोत. हलक्या हाताने याला मिक्स करून घ्यायचं आणि त्याच्यानंतरच आपण याच्यामध्ये पाणी घालणार आहोत. तर पाणी घालताना सुद्धा महत्त्वाची गोष्ट लक्षात घ्यायची, पीठ खूप जास्त घट्टसर किंवा पातळसर झालं नाही पाहिजे, तर अगदी योग्य प्रमाणात याच्यामध्ये पाणी घालायचं आहे. मीठ आपण घालून मिक्स करून घेतले. आता याच्यामध्ये पाणी घालायचे, पण पाणी घालताना सुरुवातीलाच एकदम खूप जास्त पाणी घालायचं नाहीये, तर गरजेप्रमाणे पाणी घालूया आणि याला चांगलं मिक्स करून घेऊया आणि त्यानंतरच ठरवूया याची कन्सिस्टन्सी बघून पाणी अजून घालायचं की नाही. तर आता बघा कन्सिस्टन्सी मी दाखवते. थोडंसं मला हे घट्टसर वाटतंय म्हणून याच्यामध्ये अजून थोडंसं पाणी घालते. साधारणतः आणखी पळीभर पाणी आपण याच्यामध्ये घालूया आणि पाणी घालून पुन्हा याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स केल्यानंतर आपल्याला कळेलच याची कन्सिस्टन्सी काय आहे ते. पुन्हा पळीभर पाणी घातल्यानंतर आता हे मिश्रण डोशासाठी तयार आहे आणि तुम्हाला आता फुलपात्रामध्ये मी हे मिश्रण घेऊन जेव्हा दाखवेन तेव्हा कळेलच याची कन्सिस्टन्सी. तर आपण इथं काय करायचं आहे, एका फुलपात्रामध्ये साधारणतः दीड पळी बॅटर घ्यायचं आहे. डोसा खूप जास्त मोठा किंवा खूप जास्त बारीक झाला नाही पाहिजे, याकरता दीड पळी हे प्रमाण अगदी परफेक्ट आहे. तर डोसा बनवण्यासाठी मी तुम्हाला टीप नंबर तीन सांगते, ते म्हणजे एका वाटीमध्ये पाणी घ्यायचं आणि डोसा जेव्हा आपण उलटणार आहोत त्यापूर्वी उलटणं अशा प्रकारे पाण्यामध्ये बुडवायचं आहे आणि त्याच्यानंतर उलटणं ओलं करून आपण डोसा उलटायला घ्यायचा, म्हणजे डोसा अगदी व्यवस्थित उलटला जातो. तव्यामध्ये डोशाचं बॅटर घालण्यापूर्वी पुन्हा एकदा सांगते मी तुम्हाला, हा तवा आहे ना तो मंद आचेवरती पाच ते सात मिनिट गरम करून घेणं खूप गरजेचं आहे आणि याच्यामध्ये डोसा घालते, डोसा खूप छान होतोय तुम्ही बघा. आणि त्यानंतर तुम्हाला ती सुपर ट्रिक सांगते की तवा कसा तयार करायचा चपातीचा, ज्यामध्ये डोसा छान होईल त्यासाठी. डोशाचं बॅटर आपण तव्यामध्ये घालण्यापूर्वी काय करायचं आहे तर तव्याला थोडंसं तेल लावून घ्यायचे. तर तेलाचा वापर करण्याबाबतची महत्त्वाची टीप तुम्हाला सांगते. डोसा बनवताना तेल खूप जास्त वापरायचं नाही. तव्यामध्ये जर आपण तेल खूप जास्त घातलं ना तर नंतर बॅटर घालून आपण जेव्हा त्याला गोलाकार देऊ तेव्हा ते तुटेल, पळीला चिकटेल आणि डोसा अजिबात चांगला होणार नाही. त्यामुळे तेलाचा कमीत कमी वापर करायचा आहे. तर हे खूप कमी तेल आपण इथं तव्यामध्ये घातले, ते तव्याला लावून घेऊया. गॅसची आच मंदच ठेवायची आणि तव्यामध्ये बॅटर घालायचं आणि हलक्या हाताने पळी अगदी गोलाकार फिरवायची, खूप जास्त वेळ लावायचा नाहीये. तर हे काम थोडंसं आपण घाईने करायचं आहे. तुम्ही बघू शकता याला किती छान जाळी पडलेली आहे. आता डोशाचं बॅटर आपल्याला पूर्ण घालून झालं, डोसा बनवून झाला किंवा तयार करून झाला की गॅसची आच वाढवायची आणि फुल फ्लेमवरती आपण हा डोसा भाजून घेणार आहोत. कडेने आपण फक्त पाच ते सहा थेंब तेल सोडायचं आहे, खूप जास्त तेल वापरायचं नाहीये.
डोसा घालून झाल्यानंतर आपण गॅस फुल फ्लेमवरती ठेवला होता आणि अगदी काही एक ते दीड मिनिटांमध्येच तुम्ही बघू शकता कडेने थोडासा आपल्याला हा डोसा ब्राऊन झाल्यासारखा दिसतोय, म्हणजेच भाजायला लागलेला आहे. लक्षात ठेवा, डोसाचं बॅटर घालून झाल्यानंतर गॅस फुल फ्लेमवरती घ्यायचा आणि मग भाजायचा. आता मी पहिल्यांदा सांगितलं होतं त्याप्रमाणे आपण उलटणं ओलं केलेलं आहे आणि त्या ओल्या उलटण्याने आपण आता हा डोसा उलटून घ्यायचा आहे. अगदी सोपं काम आहे. जरी चपातीचा तवा असला तरी सुद्धा मी सांगेल ना त्याप्रमाणे तुम्ही तो रुळवून घ्या, अगदी डोसा पटकन निघतो. तुम्ही बघू शकता इथं हलक्या हाताने अशा प्रकारे उलटण्याने थोडंसं आपण या डोशाला प्रेस केलं की डोसा किती मस्त निघत आहे. इथं याला जोर लावावा लागत नाहीये किंवा हा डोसा तुटतही नाही काढताना. अगदी वरचेवर मस्त Paperdosa आपला कुरकुरीत अशा प्रकारे तयार होतो. तर बघा किती छान कुरकुरीत डोसा इथं तयार झालेला आहे. ते पाठीमागच्या बाजूने सुद्धा तुम्ही बघू शकता ब्राउनिश मस्त कलर आलाय, जाळी सुद्धा अगदी मस्त पडलेली आहे आणि हा डोसा आपण चपातीच्या तव्यामध्ये बनवलेला आहे. डोसा आपण बाजूला काढला की उलटण्याने अशा प्रकारे थोडंसं साफ करून घ्यायचं. तव्यामध्ये खरं तर काहीच राहत नाही कारण तो तुटतच नाही डोसा, पण एखाद दुसरा छोटासा तुकडा राहिला तर तो करपू नये याकरता असं करायचं. आणि आता ती सुपर ट्रिक सांगते तुम्हाला ज्यामुळे या तव्यामध्ये आपण मस्त असा कुरकुरीत Paperdosa बनवलेला आहे. ती ट्रिक ही आहे की जेव्हा तुम्हाला डोसा करायचा असेल तेव्हा तुम्ही आदल्या दिवशी जर या तव्यामध्ये चपात्या केल्या असतील तर तो तवा धुवायचा नाही, तर तो तसाच्या तसा झाकून ठेवायचा आणि त्याच्यामध्येच आपण हे डोसे बनवायचे आहेत सकाळी. किंवा सकाळी सुद्धा तुम्ही अगोदर चपात्या बनवून घेतल्या आणि नंतर त्याच्यामध्ये डोसे बनवले तरी सुद्धा चालतील. धुवून तवा घ्यायचा नाही. चपाती करून घेतल्यानंतर आपण तसाच तवा वापरायचा आहे डोशाकरता. काय होतं, चपात्या आपण करून घेतो तेव्हा तर अगदी मस्त असा त्याला एक तेलाचा न दिसणारा लेअर चढलेला असतो आणि त्याच्यामुळेच याच्यामध्ये डोसा खूप छान होतो. हा जर तवा आपण घासून घेतला आणि त्याच्यामध्ये बॅटर टाकलं तर डोसा इतका छान होत नाही. तर हीच ती सुपर ट्रिक आहे ज्यामुळे आपण हा मस्त असा डोसा याच्यामध्ये बनवलेला आहे. माझे इथं डोसे बनवून झालेत. आपण घेतलेल्या साहित्यामध्ये नऊ डोसे साधारणतः तयार होतात. तर तुम्हाला मी सांगते, जसजसे आपण तव्यामध्ये डोसे बनवत जाऊ तसतसं नंतर नंतर डोसा एकदम मस्त होतो. कडा आपोआप वर उचलल्या जातात, इतका तो छान होतो. अगदी कुरकुरीत डोसा आपण इथं तयार केलाय. आजचा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि अशा छान छान रेसिपीज पाहण्यासाठी घरचा_स्वयंपाक चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.